A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे झालेल्या बैठकीत माळशेज घाटात देशातील पहिला ग्लासवॉक गॅलरी प्रकल्पाच्या बाबतीत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये शासनाच्या वित्त आणि पर्यटन विभागाची मंजुरी किंवा बी ओ टी तत्वावर राबवणार एम टी सी सी विश्रामगृहाची जागा निश्चित करण्यात आली आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे आयोजित बैठकीत निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. तसेच मुरबाड तालुक्यामधील माळशेज घाटाच्या डोंगरावर पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी ग्लासवॉक उभारण्याचा प्रस्ताव तयार केला. माळशेज घाटाला पर्यटनाच्या दर्जा संकल्पनेतील ग्लासवॉक उभारण्याचा प्रस्ताव तयार केला होता. या आराखड्याला केंद्र आणि राज्य सरकारकडून मंजुरी मिळाली होती. आता या ग्लासवॉक उभारण्यासाठी सरकारने आर्थिक मंजुरी दिली असून नेमका किती खर्च येणार याचा आराखडा सादर करण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे मुरबाडकरांनी व मुरबाडचे नगराध्यक्ष मुकेश विशे, टी डी सी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, नितीन मोहोपे, माजी सभापती दीपक पवार, युवा नेते अनिल घरत, अनुसूचित जाती मोर्चाचे तालुकाध्यक्ष अण्णा साळवे आणि सर्व तालुक्यातील जनतेने आमदार किसन कथोरे यांचे आभार मानले आहे. माळशेज घाटात ग्लास वॉक उभारण्याबाबत केलेल्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने यश आले आहे. पर्यावरणाला बाधा निर्माण न करता प्रकल्प सर्वोत्कृष्ट करण्याचा हा राज्य सरकारचा विचार आहे आणि यशस्वी केला जाईल. त्यामुळे मुरबाड तालुक्याचे माळशेज घाट हा जगाच्या नकाशावर आता दिसणार आहे. एव्हीपी न्यूजसाठी शंकर करडे, मुरबाड.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.